अक्षय सानवी भाग तीन. सानवीने डोळे उघडले आणि अक्षय तिच्याकडे पाहत होता. तेवढ्यात आईसाहेब तेथे आल्या आणि म्हणाल्या, झाला देवाला नमस्कार करून? अक्षय आता आजोबांच्या आणि घरातल्या सगळ्या मोठ्यांच्या पाया पड बरं का जोडीने. आणि त्या दोघांनी जोडीने सगळ्यांना नमस्कार केला. दादासाहेबांच्या पाया पडायला गेले. सानवीने आणि अक्षयने दादासाहेबांचा आशीर्वाद घेतला. दादासाहेबांनी अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा तिला आशीर्वाद दिला आणि तिला एक सोन्याचा दागिना म्हणजेच हार दादासाहेबांनी भेट म्हणून दिला आणि तिला म्हणाले, हा हार माझा आशीर्वाद आहे सानवी, सदैव तुझ्या सोबत राहू दे. मग आईसाहेब आणि बाबासाहेबांचा जोडीने दोघे पाया पडले. आईसाहेबांनी सुद्धा त्यांचा चालत आलेला वारसा म्हणजेच त्यांच्या हातातल्या पाटल्या काढून तिच्या हातात घातल्या आणि म्हणाल्या, ह्या माझ्या सासूबाईंनी मला दिल्या होत्या जेव्हा मी लग्न करून या घरात आले होते. सावनी बाळा, आज ह्या पाटल्या मी तुला देते. आमच्या दोघांचा शुभ आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत आहे. आईसाहेबांनी काव्याला हाक मारली, काव्या, अगं ही तुझ्या खोलीत पूजा होईपर्यंत राहील. रामू, साव सावनी वहिनींचं सामान त्यांच्या खोलीत ठेव बरं. आईसाहेबांनी रामूला सांगितले आणि सानवीला आता आरामाची गरज होती. तिचे डोळे रडून रडून खोल गेले होते. चेहरा थोडा थक थकव्यामुळे ओढला गेला होता. अक्षयने सानवीला हसूनच पाहिले आणि काव्याच्या रूममध्ये आरामाला जाण्यासाठी डोळ्यांनीच इशारा केला आणि सानवी काव्याच्या रूममध्ये गेली. तिला खूप थकवा आला होता. विचारी विचार करून रडून दमली होती बिचारी. आजचा दिवस हा तिच्यासाठी खूपच आश्चर्यकारक गोष्टींनी भरलेला होता. तिचं लग्न अशा पद्धतीने होईल असा तिने स्वप्नात देखील विचार केला नव्हता. इकडे अक्षय त्याच्या बेडरूममध्ये आला आणि आरशासमोर उभा राहून स्वतःकडे पाहून आजच्या दिवसाचे काय झालं ते सगळं त्याच्या डोळ्यासमोरून जात होतं आणि नंतर तो म्हणाला, जे होतं ते चांगल्यासाठी होत असतं. सानवी, तू जेव्हा मला पहिल्यांदा भेटलीस ना तेव्हाच तुझं आणि माझं काहीतरी नातं आहे असं मला जाणवलं. खरंच हा खूप मोठा कॉइन्सिडन्स आपल्यासोबत झालाय आज. मला तुला कधीच गमवायचं नाही आहे सानवी. मी माझ्याबद्दल तुझ्या मनात जागा नक्की निर्माण करेल. आणि अक्षय फ्रेश व्हायला गेला.
तोही आज दिवसभर खूप थकला होता. तिकडे सानवी काव्याच्या रूममध्ये गेली. काव्या रूममध्ये होती. काव्या सानवीला म्हणाली, या वहिनी, welcome to my room. दो दिन के लिए आप मेरे मेहमान हो. बोलिये क्या खातिरदारी करू आपकी? असं म्हणाली आणि हसायला लागली आणि सानवीच्या खांद्यावर हात टाकला. खूपच मजेशीर होती काव्या. तिचेही लग्न ठरले होते. सहा महिन्यांनी लग्न होणार होते. आता फक्त साखरपुडा झाला होता आणि तिच्या अशा मजेशीर स्वभावाने सानवीचं टेन्शन थोडं कमी झालं. काव्याचे आई वडील लहानपणी कार ॲक्सिडेंटमध्ये वारले होते. तेव्हापासून तिला मामा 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 मामींनी सांभाळलं आणि तिला आता खूप छान स्थळ आलं होतं. त्यांनी जास्त विलंब न करता ते लग्न ठरवलं. वेल सेटल मुलगा, काव्याला काही टेन्शनच नव्हतं. सावनी काव्याला म्हणाली, तुम्हाला मी काय म्हणू? काव्या म्हणू की काव्या ताई म्हणू? म्हणजे तुम्हाला काय आवडेल? काव्या सावनीला म्हणाली, ए ताई वगैरे काय म्हणू नकोस. मी तुझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान आहे. पण हा आपल्या घरात आहो जाओ करायची सवय आहे ना, त्याच्यामुळे मी तुला सूट देते. चल मला काव्याच म्हण. अशी मजेशीर होती काव्या आणि सावनी थोडी हसली. काव्या, माझी बॅग कुठे ठेवू? आता ठेव की तिथे कपाटात. आणि हो, तुला फ्रेश व्हायचं असेल ना, तू फ्रेश हो आणि तू झोप, ओके? काव्या तिला गुड नाईट म्हणाली आणि काव्या झोपली. सावनी फ्रेश व्हायला गेली. आरशात पाहिलं. खरंच कालचा दिवस आणि आजचा दिवस माणसाचा किती वेगळा असतो ना. पुढच्या क्षणी त्याच्यासोबत काय घडेल याचा थांगपत्ताही त्याला नसतो. आणि तिने तोंडावर पाणी मारलं. डोळ्यातून अश्रू येत होते तिच्या. ते तिने पुसले. बाहेर आली. खिडकी उघडली. छान वारा येत होता खिडकीतून आणि तिची एक बोट त्या वाऱ्याबरोबर तिच्या चेहऱ्यावर येत होती. आणि इकडे बेडरूममध्ये अक्षयचीही तीच अवस्था. त्यालाही काही झोप लागेना. त्याच्या मनात सावनीचा विचार आला. सावनी झोपली असेल का? एकदा जाऊन बघून यावं. त्याला एक मन म्हणालं, नको जाऊ दे, झोपली असेल ती. दुसरं मन म्हणत होतं, अरे बघ जाऊन, नसेल झोपली कदाचित. त्याने त्याच्या बाजूला बाजूच्या टेबलावर पाहिलं तर जगमधलं पाणीदेखील संपलं होतं.
तो म्हणाला, आता खाली चाललोय तर पाहतो सावनी झोपली आहे का? तो खाली पाणी प्यायला आला तर काव्याच्या रूमची लाईट त्याला चालूच दिसली आणि तो थोडा पुढे आला. दार ढकललं तर त्याला सावनी खिडकीमध्ये बसलेली दिसली. एकटीच वर आकाशाकडे टक लावून बघत होती आणि तिचे भुरभुरणारे केस तिच्या डोळ्यावर येत होते. आणि तो मनातच म्हणाला, सावनी तू त्या चंद्राला बघते आणि मी माझ्या चंद्राला बघतोय. तो थोडा पुढे आला आणि सानवी ला आवाज दिला, सानवी. तसं सानवी डचकली आणि त्याच्या मिठीत जाऊन पडली. डोळे घट्ट बंद केले आणि त्याने तिला तशीच त्याच्या बाहुपाशात उचलली आणि बेडवरती ठेवली. फक्त एकच एका सेकंदात ती काय बोलायच्या आत त्यांनी तिला उचलून बेडवर ठेवलं आणि तिला फक्त एवढेच म्हणाला, जास्त विचार करू नकोस, तू जे म्हणशील तेच होईल आणि झोप आता, नाहीतर आजारी पडशील. सानवीच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. अक्षय तिला म्हणाला, बास सानवी, नको रडूस. जे झालं ते आपल्या हातात नव्हतं. आपल्या आई वडिलांची इज्जत राखण्यासाठी आपण हे लग्न केलं आहे ना? जास्त विचार करू नकोस. सानवीने फक्त मान हलवली. अक्षय तिला म्हणाला, गुड नाईट, झोप आता. आणि तो काव्याच्या रूममधून बाहेर पडला. तेवढ्यात कुणाल तिथे आला. काय दादा, अरे झोप येते, झोप की, इथे काय चकरा मारतोय? अक्षय त्याला म्हणाला, झोपतो अरे. बरं तुला का रे अचानक माझी एवढी काळजी? अरे काळजी नाही रे, आपुलकी. तू माझा सक्का भाऊ आहेस ना. आणि अक्षयने त्याच्या पाठीत एक धपाटा दिला आणि जोरात हसायला लागले दोघं. अक्षय त्याला म्हणाला, जा जाऊन झोप आता. कुणाल त्याला म्हणाला, हो हो, तूही झोप बरं का, येईल ना झोप? असं त्याला म्हणाला आणि वर पळून गेला. अक्षयही झोपायला गेला. सकाळ झाली. साहेबांनी काव्याच्या रूमचा दरवाजा बाहेरच नॉक करून काव्याला हाका मारू लागल्या. काव्या, उठलात का ग दोघीजणी? काव्याने दरवाजा उघडला. हो मामी, आम्ही उठलोय केव्हाच. सावनी तिचं आवरत आहे. ए सावनी, काय म्हणतेस ग? सावनी वहिनी म्हण तिला. ए मामी, राहू दे ग. आमच्या दोघींमध्ये आता फ्रेंडशिप झाली आहे, म्हणून आम्ही दोघी एकमेकींना आता नावानेच हाका मारणार आहोत. आणि तूही तिला काही बोलू नकोस प्लीज.
मी पण तिला म्हटले की मला फक्त काव्याच म्हण. काव्या ताई असं म्हटलं की फार असं मोठं झाल्यासारखं वाटतं मला. आणि तुला तर माहीतच आहे मी किती लहान आहे. असं म्हणाली आणि मामीच्या गळ्यात पडली. आईसाहेब तिला म्हणाल्या, हो गं बाई, तू लहानच आहेस अजून. सावनीला बाहेर घेऊन ये ब्रेकफास्ट करायला. आणि आईसाहेब तिथून निघ गेल्या. अक्षयही उठला होता. त्याला ऑफिसमधून कॉल आला. तन्मय तिथून बोलत होता. तन्मय हा त्याचा मॅनेजर आणि बेस्ट फ्रेंड सुद्धा. अक्षयने कॉल रिसीव्ह केला. बोल तन्मय. तन्मय त्याला बोलला, hello sir, good morning. Akshay झोपेतच, हो गुड मॉर्निंग बोल. आणि तन्मय, तुला किती वेळा सांगितलं रे मला सर नको म्हणत जाऊ म्हणून. तू मित्र आहेस ना माझा. हो मित्र आहे, पण ते बाहेर. आता मी ऑफिसमध्ये आहे ना, मग मला ऑफिसचे प्रोटोकॉल पाळावेच लागतील. बरं बाबा बोल. काही नाही, मिस्टर कपाडिया यांची फाईल पाहिजे होती मला. त्याची हार्ड कॉपी तुमच्याकडे आहे? ती मला प्लीज सेंड करता का? आत्ता लगेच हवी आहे का फाईल? तन्मय म्हणाला, येस बॉस, प्लीज. कारण की मला त्यांच्यासोबत मीटिंग मीटिंगसाठी शेड्यूल फिक्स करायचं आहे. त्यासाठी मला थोडा स्टडी करणे गरजेचं आहे. मला योग्य वाटलं तर मला तुमच्यासोबत त्यांची मीटिंग फिक्स करता येईल. I am waiting. पाठवा लवकर फाईल. अक्षय, ओके बाबा पाठवतो. अक्षयची रूम पण जरा अस्ताव्यस्त अस्ताव्यस्तच झाली होती. चार पाच दिवस त्यालाही वेळ भेटला नव्हता आणि तो फाईल शोधत होता. त्याला काय फाईल भेटलीच नाही. आणि तो खाली आला. आईसाहेबांना म्हणाला, आईसाहेब, माझी फाईल, माझी ब्ल्यू कलरची फाईल तुम्ही कुठे पाहिली आहे का? आईसाहेब म्हणाले, हो, काल ऑफिसमधून तुझा ड्रायव्हर घेऊन आला होता. ती ब्ल्यू कलरची फाईल ते बघ खाली स्टडी रूममध्ये पहिल्याच ड्रॉवरमध्ये आहे. अक्षय फाईल घ्यायला जातच होता आणि सानवी आणि काव्या त्यांच्या रूममधून ब्रेकफास्ट करायला येत होत्या. आणि सानवीची आणि अक्षयची एकमेकांना जोरात टक्कर झाली आणि काव्या हसायला लागली आणि पुढे निघून गेली. सानवी मात्र तिथेच डोकं चोळत उभी राहिली.
काय हो हे? लागलं ना मला? अक्षय सानवी अक्षय सानवीला म्हणाला, सॉरी सॉरी. सानवी अक्षयला म्हणाली, कुठे लक्ष होतं तुमचं? अगं मी खाली स्टडी रूममध्ये जात होतो, फाईल घ्यायची होती ना म्हणून. पण तेवढ्यात तुम्ही दोघी आलात आणि मला तू धडकलीस. पण जाऊ दे, माझा आजचा दिवस खूप चांगला जाईल, कारण की एवढी गोड मुलीची आणि माझी टक्कर झाली. आणि हसायला लागला आणि तो स्टडी रूममध्ये निघून गेला. सानवी मनातच म्हणाली, काय माणूस आहे. आईसाहेबांनी तिला आवाज दिला, सानवी इकडे ये. सानवी लगेच आईसाहेबांच्या इथे गेली. सानवी, ब्रेकफास्ट करून घे आणि सगळ्यांसाठी आज गोड काहीतरी कर जेवणात. तुझा आपल्या घरात पहिलाच दिवस आहे ना, किचनमध्ये तुझी सुरुवात काहीतरी गोड पदार्थापासून होऊ दे. सानवी आईसाहेबांना म्हणाली, हो आईसाहेब. आणि डायनिंग टेबलवर ब्रेकफास्ट करायला बसली. तेवढ्यात कुणाल तिथे आला. कुणालला सवय होती सगळ्यांची टांग खेचायची. तो सावनीला म्हणाला, हॅलो वहिनी, गुड मॉर्निंग. सावनी पण त्याला म्हणाली, गुड मॉर्निंग कुणाल भाऊजी. आणि कुणाल तिला म्हणाला, वहिनी तुम्ही मला भाऊजी म्हणालात ना, तेव्हा आजपासून कुठे मला वाट वाटायला लागलंय की माझ्या भावाचं लग्न झालंय. काव्या लगेच म्हणाली, कारण की तू लेट करंट आहेस. कुणाल तिला चिडवत म्हणाला, एक गप ग ठम्मो. आणि काव्याने मामीला हाक मारली, मामी सांग ना ग ह्याला, सारखा सारखा मला चिडवतोय. अरे शांत बसा रे, काय चाललंय तुमचं? एवढ्यात सगळेजण डायनिंग टेबलवर आले. दादासाहेब आले, बाबासाहेब आले आणि सावनीने दादासाहेबांच्या, बाबासाहेबांच्या आणि आईसाहेबांच्या पाया पडली. आईसाहेब म्हणाल्या, आज दुपारी स्पेशल जेवण असणार आहे बरं का. सावनी स्वयंपाक करणार आहे. तसं सगळे म्हणाले, अरे वा, सावनी सावनीच्या हातचं जेवण म्हणजे आज म्हणजे आमची दुपार आता आनंदी होणार. दादासाहेब म्हणाले, बरं सूनबाई स्वीट काय करणार आहात? दादासाहेबांनी सावनीला विचारलं. बाबासाहेबांनी दादासाहेबांना सांगितलं, स्वीट करेल पण तुमच्यासाठी नाही, अगदी थोडंच मिळणार. आणि दादासाहेबांनी मान हलवली. बघा सगळे आलेत पण हा अक्षय कुठे राहिला? कुणाल आईसाहेबांना म्हणाला, झोप झाली नसेल त्याची. मी रात्री पाहिलं तर काव्याच्या रूमच्या बाहेर होता. काय करत होता काय माहिती तिथे उभे राहून. मी त्याला किती म्हणतोय अरे झोप झोप, पण हा काय तिथून हालायला तयार नाही. आणि मागून अक्षय आला आणि त्याच्या पाठीत एक धपाटा घातला आणि सगळे हसायला लागले. सावनी गालातल्या गालात हसत होती. अक्षयने सावनीकडे बघितलं आणि सावनीने त्याच्याकडे पाहिलं आणि तिला थोडं लाजल्यासारखं झालं. अक्षय मगाशी घाईत होता म्हणून त्याला जास्त तिच्याशी बोलता आलं नाही, पण आता मात्र तिच्याकडेच पाहत होता तो. सावनीने पर्पल कलरची साडी नेसली होती. केस सोडले होते आणि मस्त क्लचर लावला होता. हातात हिरव्या बांगड्या, त्याच्या नावाचं मंगळसूत्र, थोडासा लाईटली मेकअप केला होता आणि दिसायलाही अगदी छान. नाकीडोळी नक्षत्रासारखी सौंदर्यवती अक्षयला बायको म्हणून भेटली होती. आणि अक्षयही एकटक लावून तिच्याकडेच पाहत राहिला आणि सगळे अक्षयकडे पाहत होते. बाबासाहेब अक्षयला काहीतरी कामाचं सांगत होते, पण अक्षयचं सगळं लक्ष सानवीकडेच होतं. बाबासाहेब त्याला म्हणत होते, अक्षय ऐकतोयस ना? अक्षय नुसतं हो हो करत होता. आणि नंतर बाबासाहेबांनी त्याला विचारलं, काय मग काय करायचं कपाडियांचं? अक्षय परत म्हणाला, काय करायचं? आणि सगळे हसायला लागले. कुणाल तर काय विचारूच नका, पोट धरून हसत होता. आणि अक्षय माझं झालं म्हणून तिथून नाश्ता थोडासाच करून उठून निघून गेला. आणि आईसाहेब म्हणाल्या, बघ असा आहे असा आहे हा मुलगा, अर्धवटच नाश्ता केला याने. आणि सानवी मनातच म्हणाली, किती टक लावून माझ्याकडे पाहत होते, नजरच हटवत नव्हते, मलाच खूप लाजल्यासारखं होत होतं. आणि सावनीसुद्धा काव्याच्या बेडरूममध्ये गेली. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.